नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शिपिंग एव्हेशन आणि टुरिझम विंग ब्रह्मकुमारीजकडून पाच दिवसांच्या शिबिराची सुंदररित्या सांगता. ब्रह्मकुमारी ही एक आध्यात्मिक संस्था आहे. एकोणीसशे तीसच्या दशकात या संस्थेची स्थापना झाली. या संस्थेचे मुख्य उद्दिष्ट लोकांना राजयोग शिकवणे आणि आध्यात्मिक ज्ञान देणे होय. ज्या संस्थेचे संस्थापक ब्रह्माबाबा म्हणजे दादा लेखराज हे होय. आध्यात्मिक ज्ञान आणि आंतरिक शांती मिळवण्यासाठी मार्गदर्शन करणे हे या संस्थेचे मुख्य ध्येय आहे. या संस्थेचे नेतृत्व जास्तीत जास्त महिलांकडे आहे, ज्यांना ब्रह्मकुमारीज असे म्हणतात. जगभरात एकशे चाळीसहून अधिक देशांमध्ये वीस लाखाहून अधिक सदस्य आहेत. ही संस्था व्यसनमुक्ती, पर्यावरण संरक्षण आणि सामाजिक सेवा यासारख्या कार्यामध्ये सक्रिय आहे. ब्रह्मकुमारीचे आध्यात्मिक मुख्यालय भारतातील माउंट आबू, राजस्थान येथे आहे. ब्रह्मकुमारी ही महिलांच्या नेतृत्वाखालील जगातील सर्वात मोठी आध्यात्मिक संघटना आहे. तिचे संस्थापक प्रजापिता ब्रह्माबाबा होते. मनुष्याने स्वतःच्या यशाअपयशाची जबाबदारी घ्यायला शिकले पाहिजे. त्यामुळे आपोआपच मन स्थिर आणि शांत होईल. म्हणून तर नेहमी सकारात्मक राहा, चांगले विचार केले तर आपोआप सगळे चांगलेच घडत जाते, अशी या संस्थेची शिकवण आहे. शिपिंग एव्हिएशन आणि टुरिझम विंग ब्रह्मकुमारीजकडून माउंट आबू, राजस्थान येथील ज्ञानसरोवर येथे बारा जून ते सोळा जून या कालावधीत हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात देशभरातून अनेक ठिकाणाहून, विशेषतः उरण, मुंबई, नवी मुंबईहून शिबिरार्थी सहभागी झाले होते. या शिबिराचे बारा जून रोजी उद्घाटन सत्राचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बी के सिस्टर्सकडून प्रथम पाहुण्यांचे स्वागत झाले. मान्यवरांमध्ये बी के कमलेश दिदी, बी के मीरा दिदी, बी के सुदेश दिदी, श्रीमती नीलम ग्रोवर, मिस्टर अविनाश महाजन, मिस्टर आशिष चावला, मिस्टर राजेश कडू, बी के संतोष यांचा समावेश होता. स्वागतानंतर कॅन्डल लाईटनिंग करण्यात आले. मान्यवरांनी सुंदर शब्दात आपले विचार मांडले. ते बारा जून ते सोळा जून या कालावधीत अमृतवेल, शारीरिक व्यायाम, meditation, technician season, panel discussion, film of history, सांस्कृतिक कार्यक्रम, रोज वेगवेगळ्या मान्यवरांच्या आलेल्या शिबिरार्थांना विविध विषयावरील आध्यात्मिक ज्ञान, मानवता आदी विषयावर अगदी सोप्या शब्दात मार्गदर्शन करण्यात आले. ब्रह्मकुमारीज कॅम्पसचे वैशिष्ट्य असे की आध्यात्मिक प्रवचन, राजयोग, मेडिटेशन, त्याचबरोबर सौर ऊर्जेवर येथील प्रकाश व्यवस्था तसेच स्वयंपाकही केला जातो. दूध, तूप, आहारातील भाजी देखील स्वतः पिकवून तिचा आहारात वापर केला जातो. गोरगरिबांसाठी ग्लोबल हॉस्पिटलमधून सेवा दिली जाते. आलेल्या शिबिरार्थींना पीस पार्क, पांडव भवन, शांतिवन, वीस हजार आसन क्षमता असलेला diamond hall, universal peace hall, museum इत्यादी ठिकाणी दाखवण्यात आली. त्याचबरोबर दैलवाडा जैन मंदिर, गुरुशिखर अंबाजी मंदिर, गब्बरवाली माता मंदिर इत्यादी पवित्र आणि प्रेक्षणीय स्थळे दाखवण्यात आली.
शरीर व मनाची शुद्धतेवर मार्गदर्शन करून दिनांक सोळा जून रोजी या आध्यात्मिक शिबिरार्थींना शिवबाबांचा प्रसाद देऊन आनंदी उत्साही वातावरणात या शिबिराची सांगता झाली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
क्या करना है, ये जिसने समझा वो व्यक्ति जीवन के अंदर बहुत कुछ कर सकता है. दादी के तीन शब्द हमेशा रहते थे, एक तो सच्चाई रखो, दूसरा सफाई रखो, तीसरा।
शरीर है तो शरीर समझ समझते रहेंगे, उसका मौत का डर हमेशा रहेगा, लेकिन मैं हूं ही आत्मा और आत्मा कभी नहीं मरने वाली है. तो खुशी हुई आप सबको ये सुनकर कि मैं अमर हूं, कभी मरने वाली नहीं. जैसे ड्रेस पुरानी हो जाती है तो हम उसको चेंज करके नई ड्रेस पहन लेते हैं, बिल्कुल इसी तरह से शरीर एक ड्रेस है.